मराठमोळा दागिना आहे कोल्हापुरी साज, मराठमोळा दागिना आहे कोल्हापुरी साज, रावांचं नाव घ्यायला मला वाटते लाज. राजहंसाच्या पिल्लास चारा हवा मोत्यांचा, राजहंसाच्या पिल्लास चारा हवा मोत्यांचा, रावांचे नाव घेते आशीर्वाद द्यावा सौभाग्याचा. नवे नवे जोडपे आशीर्वादासाठी वाकले, नवे नवे जोडपे आशीर्वादासाठी वाकले, रावांसोबत मी सासरी पाऊल टाकले. चंदनाच्या झाडाला नागिनीचा वेढा, चंदनाच्या झाडाला नागिनीचा वेढा, रावांच्या राणीला मोत्यांचा चुडा. चांदीच्या परातीत सोन्याची नाणी, चांदीच्या परातीत सोन्याची नाणी, आजपासून झाले मी रावांची राणी. मोगऱ्याचा गजरा गुलाबाचा हार, मोगऱ्याचा गजरा गुलाबाचा हार, रावांच्या रूपात भेटला मला उत्तम जोडीदार. हातात अंगठी अंगठीत हिरा, हातात अंगठी अंगठीत हिरा, रावांसारखे पती मिळाले हाच भाग्योदय खरा. तांदळाला इंग्लिशमध्ये म्हणतात राईस, तांदळाला इंग्लिशमध्ये म्हणतात राईस, राव हीच माझी पहिली चॉईस. यष्टीला म्हणतात लाल परी, यष्टीला म्हणतात लाल परी, राणी आहे माझ्यासाठी सोनपरी. छोटीशी तुळस घराच्या दारी, छोटीशी तुळस घराच्या दारी, राणीची आहे माझी जबाबदारी. राजा राणीचा प्रवास आहे नवा, राजा राणीचा प्रवास आहे नवा, राणीचे नाव घ्यायला उखाणा कशाला हवा. देवळाला खरी शोभा कळसाने येते, देवळाला खरी शोभा कळसाने येते, राणीमुळे माझे गृहसौख्य दुणावते. देवाजवळ करतो मी गणपती बाप्पांची आरती, देवाजवळ करतो मी गणपती बाप्पांची आरती, राणी माझ्या जीवनाची साथी.